नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचे स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. तारप्याच्या नादातून जपली पालघरची ओळख. ज्येष्ठ आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांना पद्म पुरस्कार. आपली परंपरा आणि संस्कृती जगणं हेच माझं आयुष्य आहे. तारपाच्या नादातून मी देवाची आराधना केली आणि म्हणूनच देवाचा आशीर्वाद मिळाला, असे भावूक शब्द पालघर जिल्ह्यातील वालवंडा गावचे ज्येष्ठ आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांनी व्यक्त केले. आदिवासी संस्कृतीसाठी आयुष्यभर केलेल्या त्यांच्या निस्वार्थ सेवेला मान्यता देत केंद्र सरकारने त्यांना प्रतिष्ठित पद्म पुरस्कार जाहीर केला आहे. या सन्मानामुळे धिंडा कुटुंबासह संपूर्ण पालघर जिल्ह्यात आनंद आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज 92 वर्षाचे असलेले भिकल्या धिंडा अवघ्या 10व्या वर्षापासून तारपावादन करत आहेत. जवळपास 400 वर्षापासून चालत आलेल्या कौटुंबिक परंपरेचा हा वारसा त्यांनी जपला आहे. देवपूजा, सण उत्सव, आदिवासी कार्यक्रम आणि सामाजिक सोहळ्यात तारप्याच्या नादातून त्यांनी आदिवासी जीवनशैली जिवंत ठेवली. भिकल्या धिंडा हे केवळ उत्कृष्ट तारपावादकच नाही, तर तारपावादकाचे निर्मातेही आहेत. जवळपास 10 फूट लांबीचा तारपा वाजवणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. राज्यासह देशातील विविध भागात त्यांनी आपल्या कलेचा ठसा उमटवला आहे. अनेक युवकांना त्यांनी तारपा वादनाचे प्रशिक्षण देत ही परंपरा पुढील पिढीकडे सुपूर्द केली आहे. स्वतः तारपा तयार करून ते आपल्या कलेच्या जोरावर जीवन जगत आहे. आदिवासी संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी भिकल्या धिंडा यांनी संपूर्ण आयुष्य वेचले आहे. त्यांचा हा सन्मान संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी गौरवाचा क्षण आहे, असा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या. आदिवासी लोककलेचा जिवंत वारसा जपत आयुष्यभर निस्वार्थ सेवा करणाऱ्या भिकला धिंडा यांना मिळालेला पद्म पुरस्कार हा केवळ त्यांचा सन्मान नसून संपूर्ण आदिवासी समाजाच्या संस्कृतीचा सन्मान आहे. त्यांच्या कार्यामुळे तारपा वादनाला आणि आदिवासी परंपरेला राष्ट्रीय स्तरावर नवी ओळख मिळालेली आहे. पालघर समाचारसाठी अरविंद बेंडगा, नमस्कार.